नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात 30 मार्च 2025 रोजी राज्य सरकारने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी महत्त्वाची बातमी, महत्त्वाचा आदेश राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिला. त्यांच्या ट्विटर हँडलवरती, सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली. परंतु मित्रांनो, आज 31 मार्च असून सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून घोषित झालेल्या नमो शेतकरी योजनेचे पैसे अद्याप लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. हे पैसे कधी जमा होणार या संदर्भात शेतकरी विचारणा करत आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या माध्यमातून फोनद्वारे किंवा कमेंट्सद्वारे विचारणा केली जाते की सर, तुम्ही सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून ही जी बातमी होती ती आमच्यापर्यंत पोहोचवली, परंतु अद्यापसुद्धा आमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाही. मग सरकार नेमकं करतंय काय? सरकार घोषणा करतंय, परंतु प्रत्यक्षामध्ये कोणत्याही योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येत नाही. हा नेमका विषय काय आहे? शेतकऱ्यांना अतिशय चुकीच्या पद्धतीची वागणूक राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जात आहे. ज्यावेळेस सरकार स्थापन झालं त्यावेळेस हे सरकार जनतेचं आहे, शेतकऱ्यांचं आहे असं सांगण्यात आलं होतं, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना सुरू झालेल्या आहेत त्या योजनांचे पैसे वेळेवर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या किंवा इतर नागरिकांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारविषयी रोष निर्माण झालेला आहे, राग निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळेस हे सरकार स्थापन होणार होतं त्याच्या अगोदर त्यांनी जे जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर आमचं सरकार जर आलं तर आम्ही सातबारा कोरा करणार. मग सातबारा कोरा झाला का? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न शेतकरी राज्य सरकारला विचारत आहेत. त्याचबरोबर ज्या दिवशी सरकार स्थापन होईल त्याच दिवशी कर्जमाफीची घोषणा करणार असं राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं. आणि हे सरकार जनतेचं सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्यांचं, कामगारांचं, लाडक्या बहिणींचं सरकार आहे. परंतु मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे जसे वेळेवर येतात त्याच पद्धतीने नमो शेतकरी योजनेचे पैसे येतात का? शेतकऱ्यांसाठी जी कर्जमाफीची घोषणा केली ती प्रत्यक्षात कधी येणार? त्याचबरोबर 31 मार्च पूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा कर्ज मिळणार, पूर्णपणे पीक विमा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार, संबंधित कंपन्यांना आदेश सुद्धा दिलेले आहेत. परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब झालेलं आहे. अनेक ठिकाणी शेतकरी आंदोलन करत आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. तर याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार फक्त सरकार आहे. विरोधी पक्ष नेत्यांच्या माध्यमातून सुद्धा सरकारवरती आरोप केला जात आहेत, परंतु मित्रांनो, सरकार कोणत्याही प्रकारच्या आरोपांना उत्तर देत नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकारवरचा विश्वास पूर्णपणे जनतेच्या मनामध्ये उतरत चाललेला आहे. आणि अशा अनुषंगाने राज्य सरकारने नमो शेतकरी योजना, karjmafi yojana आणि pikvima योजना या संदर्भात महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालेलं आहे ते वातावरणासंदर्भात कुठेतरी एक वेगळा निर्णय घेण्याची गरज आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारची उद्या 1 एप्रिल 2025 रोजी मंत्रिमंडळाची पहिली बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये हे निर्णय घेणं अतिशय महत्त्वाचे आहे. कारण मित्रांनो, जोपर्यंत सर्वसामान्य जनतेला एखाद्या बँकेचं नोटीस येत नाही तोपर्यंत ती सर्वसामान्य जनता शांत असते, शेतकरी शांत असतात. परंतु मित्रांनो, बँकांनी सुद्धा शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासंदर्भात, कर्जावरील व्याज भरण्यासंदर्भात, कर्जाची रक्कम बँकेमध्ये अदा करण्यासंदर्भात ठराविक मुदतीमध्ये जर भरलं नाही तर कारवाई होणार अशा संबंधित नोटिसा सुद्धा बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना येत आहेत. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप वेगळा रोष निर्माण होत आहे, राग निर्माण होत आहे आणि हा राग सरकारच्या दृष्टीने अतिशय घातक असणार आहे. कारण मित्रांनो, पुढे येणाऱ्या ज्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीचा सर्वात मोठा फटका राज्य सरकारला बसू शकतो. आणि या सर्व गोष्टींचा विचार करता राज्य सरकारने पहिली मंत्रिमंडळाची बैठक या ठिकाणी आयोजित करणार आहेत आणि त्याचबरोबर ही जी बैठक आहे ही बैठक जे अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पाच्या नंतरची पहिली मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजना आणि कर्जमाफी आणि पीक विमा कर्ज या सर्वात महत्त्वाच्या तीन योजनांच्या संदर्भात निर्णय घेण्यासंदर्भात ही मंत्रिमंडळाची बैठक असली पाहिजे असं सर्वांना वाटतंय. परंतु मित्रांनो, या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या तीनही योजनांच्या बाबतीत काय निर्णय घेतोय या निर्णयावरती संपूर्ण जनतेचं लक्ष आहे, शेतकऱ्यांचं लक्ष आहे. कारण मित्रांनो, जर आंदोलन करून सुद्धा जर कर्जमाफी होत नसेल, नमो शेतकरी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात शासन निर्णय सुद्धा जाहीर करून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे येत नसतील तर सरकार खूप मोठी चूक करत आहे, सरकार शेतकऱ्यांना, नागरिकांना त्रास देत आहे असं या ठिकाणी सिद्ध होत आहे. परंतु मित्रांनो, या बैठकीमध्ये चांगला निर्णय होईल अशी अपेक्षा करू. कारण मित्रांनो, जर निर्णय घेतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्र वेगळ्या स्वरूपामध्ये, वेगळ्या ॲक्शनमध्ये येऊ शकतो अशी भीती राज्य सरकारला आहे. म्हणून मित्रांनो, उद्या 1 एप्रिल 2025 रोजी जी कॅबिनेट मंडळाची बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये या संदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये या तिन्ही योजनांच्या संदर्भात जो काही निर्णय होईल तो निर्णय आपल्या चॅनलवरती पहिल्या क्षणी टाकण्याचा, सांगण्याचा, माहिती पुरवण्याचा प्रयत्न असणार आहे. आत्तापर्यंत सांगितलेली माहिती महत्त्वाची वाटत असेल आणि तुम्हाला कर्जमाफी, नमो शेतकरी योजना आणि पीक विमा या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये होणारे निर्णय, होणारे अपडेट तुम्हाला कळावा असं जर वाटत असेल तर चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.